रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, धनुराशीसाठी हा महिना शांत नाही आहे, तर तो आहे चाचणीचा, सत्याचा आणि नियतीने घेतलेल्या निर्णयांचा. हे कसं बरं? तुम्ही तुम्हाला पण हा प्रश्न पडला असणार आहे. काहींना असं वाटणार आहे या महिन्यामध्ये की सगळं काही माझ्या हाताबाहेर का जात आहे, असे प्रश्न पडतील. आणि काहींना असं वाटेल आता जे होईल ना ते होऊ दे, मी काहीच नाही करणार. हा महिना तुम्हाला माघार घेण्यासाठी नाही आलेला, तर तो आलेला आहे आता तुम्हाला सत्याचा सामना करायला भाग पाडणारा आणि एक ठाम निर्णय घेणारा, तुम्हाला घ्यायला लावणारा असा हा महिना तुमच्यासाठी आलेला आहे. फेब्रुवारी महिना धनुराशीसाठी असं काहीतरी निर्णयांचा वर्षाव करणार आहे की तुम्हालाही ते लक्षात येणार नाही. तुमच्या नकळतपणे तुम्ही काही निर्णय घेणार आहात की ज्याचे परिणाम तुमच्या भविष्यावर नक्कीच होणार आहे. असं नेमकं काय घडणार आहे ते आपण पाहणारच आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? नसेल केलं तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर काही तुम्हाला प्रश्न असतील, काही शंका असतील विचारावयाच्या, तर नक्कीच तुम्ही खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि मी सांगितल्यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर शेअर करायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर धनुराशीसाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये नेमके कोणते मोठे बॉम्ब फुटणार आहेत हे आज आपण आता आपण पाहणार आहोत. धनुराशीचा जर आपण स्वभाव पाहिला तर हे जे व्यक्ती असतात ना ते नेहमी पुढे पाहणारे असतात, खूप आशावादी असतात आणि ध्येयवादी असतात. एक ध्येय तुम्ही ठरवून ठेवलेलं असतं तुमच्या आयुष्यामध्ये आणि त्याप्रमाणे तुम्ही वाटचाल पण करत असतात त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठी. परंतु थांबा, हा जो फेब्रुवारी महिना आहे तो तुम्हाला ह्या वेळेस तुमच्या मनाच्या किंवा स्वभावाच्या विपरीत काहीतरी करायला लावणार आहे, म्हणजे तुम्हाला मागे वळून पाहायला लावणार आहे. नेमकं कोणत्या गोष्टीमध्ये, नेमकं कोणत्या संदर्भामध्ये ते पण आपण पाहणार आहोत हळूहळूच. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही काही गोष्टी ह्या टाळत होत्या होतात, तर त्या गोष्टी पण आता तुम्ही टाळू शकणार नाहीत. असं काहीतरी घडणार आहे या महिन्यामध्ये. नोकरीमध्ये, ऑफिसच्या ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी स्थिरता असणार आहे. तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध काम करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला एखादं प्रोजेक्ट दुसरं पाहिजे होतं पण तुम्हाला एक वेगळी जबाबदारी दिलेली असणार आहे, मग ते तुम्हाला पार पण पाडावे लागणार आहे. मनाविरुद्ध जरी असलं तरी ते काम आहे, तुम्हाला ते करावंच लागणार आहे. सतत तुमच्यावर दबाव राहणार आहे या महिन्यामध्ये. वरिष्ठांसोबत थोडंसं अंतर पण तुमचं वाढेल आणि त्यांच्यासोबत सतत काही ना काही गैरसमज निर्माण होतील आणि ते तुमच्यासाठी खूपच हानिकारक असणार आहे किंवा ठरणार आहे. तुमच्या मनामध्ये ह्या महिन्यात सतत नोकरी बदलण्याचे म्हणा किंवा नोकरी सोडण्याचे विचार येणार आहेत, कारण काही गोष्ट मनाविरुद्ध घडणार आहेत तिथे. सो तुम्हाला त्या गोष्टींचा परिणाम होऊन असे विचार पण तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या महिन्यामध्ये तुम्ही कोणतेही निर्णय घेणार असाल तुमच्या नोकरीच्या संदर्भामध्ये तर खूप विचार करून परिस्थिती समजून घ्या आणि मगच निर्णय घ्या. रागाच्या भरामध्ये किंवा तुम्हाला आत्ता त्रास होतो आहे म्हणून तुम्ही पहिल्या काही गोष्टी विसरून जर निर्णय घेणार आहात तर थोडंसं विचार करा, कारण तुम्हाला हानी किंवा नुकसान होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नक्कीच तुम्हाला काही नवीन घडण्याचे संकेत दिसून येतील. जे काही आता चालू आहे ते हळूहळू कमी होईल, जो त्रास आहे तो हळूहळू कमी होईल आणि फेब्रुवारीचा एंड तुम्हाला खूप छान असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोणतेही निर्णय घेताना ते घाईमध्ये घ्यायचे नाही आहेत, नीट विचार करून निर्णय घ्या. व्यावसायिक वर्गाला मात्र खूप तुम्ही बिझी आहात, तुम्हाला खूप काम आहे, परंतु तुमचं तुमच्या कामामध्ये अजिबात लक्ष नाहीये. तुमचं मन सतत बदलत आहे किंवा मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही आहे, असं काहीतरी घडणार आहे. जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत असाल तर तिथेही तुमच्या पार्टनरसोबत काही मतभेद होतील, काही वादविवाद होतील एखाद्या गोष्टीवरून किंवा एखाद्या प्रोजेक्टवरून. तुमच्या स्टाफसोबत पण काही कुरबुर होण्याची शक्यता आहे, तर थोडंसं सावधानता बाळगा, क्रोधाला थोडंसं आवर घाला. तुमचा जुना एखादा अडकलेला प्रोजेक्ट असेल तर तो पण आता डोकं वर काढेल आणि हळूहळू पॉझिटिव्ह परिणामांनी तुम्हाला ते प्रोजेक्ट काम करायला सुरू झालेला आहे असं वाटेल. हा महिना तुम्हाला व्यवसायासाठी विस्ताराचा नाही आहे, तर तो आहे तुमची जी काही रचना आहे, बेस आहे, ते सुधारण्याचा महिना आहे, तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. आर्थिक स्थिती या महिन्यामध्ये तुमची थोडीशी तणावयुक्त असणार आहे. प्रश्न हा पैशाचा नाही, परंतु पैशामुळे येणाऱ्या तणावाचा राहणार आहे. अचानकपणे काही खर्च संभवतात, जसे की घर असेल, वाहन असेल किंवा कुटुंबावर काही खर्च होण्याची शक्यता आहे. एखादं नवीन वाहन खरेदी करू शकतात. घरामध्ये काही रिन्युएशन म्हणा, घरामध्ये काही इंटेरियर जर तुम्हाला बदल करायचे असतील तर त्यासाठी खर्च होऊ शकतात. तर असे काही खर्च होण्याची शक्यता आहे, तर त्याची अगोदरच तुम्ही थोडीशी खबरदारी घेतलेली बरी पडणार आहे. कर्ज असेल पहिलं कोणतं, ई एम आय असेल तुम्हाला महिन्याच्या महिन्याला आणि काही अडकलेल्या जबाबदाऱ्या असतील तर त्या तुम्हाला या महिन्यामध्ये त्रास देऊ शकतात आर्थिक दृष्टीने. पैसे तुम्हाला भरपूर येणार आहेत या महिन्यामध्ये, परंतु मनाला कुठेतरी समाधान असणार नाही आहे. तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट या महिन्यामध्ये पाळावी लागणार आहे आणि ती म्हणजे तुम्हाला कोणालाही उधारी पैसे किंवा पैसे उसने द्यायचे नाही आहेत, कारण नुकसान होण्याची शक्यता आहे किंवा ते तुम्हाला तुमचे पैसे बुडवतील पण भविष्यामध्ये. तर या महिन्यामध्ये आर्थिकदृष्ट्या कोणतेही व्यवहार करू नका कोणाशीही. विवाह इच्छुकांसाठी काही नवीन ओळख्या होतील.
पण त्या ओळख्या पण तुम्हाला गोंधळात टाकणार आहे. समोरची जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेली आहे ना, तर ती तुमच्यापासून काहीतरी लपवत आहे असं तुम्हाला वाटेल. तुमच्यामध्ये आकर्षण असणार आहे, परंतु स्थैर्य, स्टॅबिलिटी जी आहे ती नसणार आहे तुमच्या नात्यामध्ये पण. विवाहितांसाठी घरामध्ये शांतता कमी राहील. न बोललेले इतक्या दिवस जे काही विषय होते, जे तुम्ही टाळत होता, तेच विषय नेमकं ह्या महिन्यामध्ये बाहेर येतील आणि त्यामुळे तुमच्यामध्ये वाद विवाद होण्याची शक्यता आहे, मतभेद होण्याची शक्यता आहे किंवा गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. राग असेल, थकवा असेल, गैरसमज असतील, ते तुमच्या नात्यामध्ये येऊ शकतात आणि ते घर करून बसू शकतात तुमच्या नात्यामध्ये आणि त्याचा परिणाम डायरेक्ट तुमच्या नात्यावर निगेटिव्हली होऊ शकतो. तर याची तुम्ही खबरदारी घ्या. या महिन्यात तुम्हाला तुमच्या नात्यासाठी एकमेकांसोबत संवाद साधायचा आहे, परंतु तो संवाद शांत संवाद असावा हे पण लक्षात ठेवा. या महिन्यामध्ये तुमचं मन खूप अस्वस्थ राहणार आहे, सतत चिडचिड होणार आहे. तुमच्या मनामध्ये सतत एक चिंता राहणार आहे, एखादी चिंता घर करून बसणार आहे आणि ती म्हणजे मी चुकीच्या मार्गावर तर नाही ना, हा प्रश्न तुम्हाला सतत त्रास देणार आहे. मग तो प्रश्न तुमच्या व्यवसायासाठी असू दे, नोकरीसाठी असू दे, तुमच्या पर्सनल लाईफसाठी असू दे, पण हा प्रश्न नक्कीच पडणार आहे की मी चुकीच्या मार्गावर तर नाही ना. अचानक एकटेपणाची भावना तुम्हाला त्रास पण देणार आहे. अचानक तुम्हाला खूप खूप लोक आहेत तुमच्या अवतीभोवती, परंतु तुम्हाला एकटेपणाची भावना येईल आणि ती तुम्हाला खूप त्रास देईल. एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये तुम्ही स्वतःला एकटे समजाल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शनी महाराज जे आहेत ना, जेव्हा आपलं मन ढवळतात ना, तेव्हा ते आपल्याला अधिक मजबूत करतात किंवा आपल्या आत्म्याला अधिक मजबूत करतात. मग तुम्ही असं समजा की हा महिना तुमच्यासाठी एक परीक्षेचा काळ आहे, तुम्हाला पॉलिश करण्यासाठी आलेला आहे, तुम्हाला तुमच्या आत्म्याला बळकट करण्यासाठी आलेला आहे, हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा. आरोग्याबाबत काळजी घ्यावी लागणार आहे, कारण छाती असेल, पोट असेल, झोपेचे काही त्रास असतील ते तुम्हाला म्हणजे त्रास देण्याची शक्यता आहे किंवा त्या गोष्टीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. मानसिक ताणामुळे शारीरिक थकवा पण येण्याची शक्यता आहे. वाहन चालविताना विशेष करून तुम्हाला काळजी घ्यायची आहे या फेब्रुवारी महिन्यामध्ये, कारण छोटे मोठे दुखापती किंवा पडण्याची शक्यता आहे, तर विशेष काळजी घ्या. वाहन चालवताना विशेष करून टू व्हीलर चालवताना काळजी घ्या. घाईघाईने कुठेही आपल्याला फास्ट जायचं नाही आहे. योग असेल, प्राणायाम असेल तुम्हाला उपयोगी पडणार आहे, कारण मन अस्वस्थ असल्यामुळे त्याचा परिणाम शरीरावर होणार आहे. मन तुमचं निरोगी करण्यासाठी तुम्हाला योग आणि प्राणायामाची मदत नक्कीच घ्यावी लागणार आहे. या महिन्यात गुरुवारी तुम्हाला विशेष मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही एखादा निर्णय घेण्यामध्ये सफल असणार आहात. शनिवार तुमच्या संयमाची परीक्षा घेण्यासाठी आतुर झालेला आहे.
आणि विशेष करून अमावस्या जवळचे जे काही दिवस असतील ते तुमचं मन गोंधळून टाकण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे अमावस्या जवळ तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे. जसं की मी म्हटलं की प्रवास करताना, वाहन चालविताना आणि मनावर नियंत्रण ठेवा. हा महिना तुम्हाला थांबवायला नाही आलेला आहे, तर तुम्हाला योग्य दिशेने वळवायला आलेला आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला सध्या गोंधळ वाटत आहेत ना, त्याच गोष्टी पुढचा मार्ग तुमच्यासाठी ओपन करत आहेत किंवा पुढचा मार्ग तुम्हाला दाखवत आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, धनुराशीचे व्यक्ती कधीही हरत नाहीत, तर ते नेहमी काहीतरी नवीन शिकत असतात. तर जर माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि यापैकी नेमकं कोणती गोष्ट तुम्ही अनुभवला आहात किंवा अनुभवणार आहात ती गोष्ट तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. प्रश्न असतील, तुम्हाला काही शंका असतील तर नक्कीच खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि येणारा प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.